हे शब्द शेवटपर्यंत ऐका. आजचं टेन्शन इथेच थांबेल. श्री स्वामी समर्थ. आज तुमचं मन शांत नाही ना, कोणालाच सांगता येत नाही, पण आतून खूप काही चालू आहे. जबाबदाऱ्या, नाती, अपेक्षा सगळं सांभाळताना स्वतःकडे पाहायला वेळच मिळत नाही. पण आज थोडा वेळ स्वतःसाठी काढा. हे शब्द ऐका, कारण टेन्शन घालवायचं असतं, वाढवायचं नसतं. आपण सगळं कंट्रोल करू शकत नाही हे मान्य केलं की अर्ध टेन्शन तिथेच संपतं. जे आपल्या हातात नाही त्याचा विचार करून मनाला त्रास देऊ नका. जे आपल्या हातात आहे ते शांतपणे स्वीकारायला शिका. लोक काय म्हणतील यापेक्षा आपलं मन काय म्हणतं हे ऐका, कारण शेवटी तुमचं आयुष्य तुम्हालाच जगायचं आहे. जे नातं तुम्हाला शांततेपेक्षा वेदना देत असेल त्यापासून थोडं अंतर ठेवणं स्वार्थ नाही, ते स्वतःची काळजी आहे. टेन्शन ही सवय आहे आणि शांत राहणं ही कला, दोन्ही शिकता येतात. आपण किती सहन केलं याची किंमत कुणालाच कळत नाही, पण मनाला मात्र सगळं आठवतं. तुमचं मन शांत असेल तर परिस्थिती कितीही कठीण असली तरी मार्ग सापडतोच. संस्कार हे भाषणातून येत नाही, ते आईच्या सहनशीलतेतून, वडिलांच्या कष्टातून आणि घरातल्या शांततेतून नकळत मनात येतात. चारित्र्य ही अशी संपत्ती आहे जी संकटातही आपल्याला खाली पडू देत नाही. पैसा गेला तरी माणूस उभा राहतो, पण चारित्र्य गेलं की उभे राहण्याचं बळच संपतं. आज सगळं बिघडलंय असं वाटत असेल तरीही उद्याचा दिवस नवीनच असतो. प्रत्येक वेळी उत्तर देणं गरजेचं नसतं. कधीकधी शांत राहणं हाच सर्वोत्तम प्रतिसाद असतो. जे नातं तुम्हाला शांततेपेक्षा वेदना देत असेल त्यापासून थोडं अंतर ठेवणं स्वार्थ नाही, ती काळजी आहे.
चिंता ही उद्याची समस्या आजच जगायला लावते आणि आजचा आनंद चोरून नेते. जे निघून गेलं त्यासाठी स्वतःला दोष देऊ नका. जे अजून आहे त्यासाठी कृतज्ञ राहा. स्वतःला सतत मजबूत राहायला सांगू नका. कधी कधी थकलोय हे मान्य करणंही ताकद असते. तुमचं टेन्शन कोणालाच दिसत नाही, पण ते तुमचं आयुष्य हळूहळू थकवतंय. मित्रांनो, आज हे सुविचार ऐकून खरंच तुमचं मन शांत झालं असेल आणि तुमच्या डोक्यावरचं थोडं टेन्शन हलकं झालं असेल. आज जर कुणी तुमचं कौतुक केलं नसेल तर स्वतःला एकदा शाबासकी द्या, कारण न दिसणाऱ्या लढाया तुम्ही रोज जिंकत आहात. सगळं लगेच ठीक होणार नाही, पण हळूहळू नक्की होईल. शांत रहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, टेन्शनपेक्षा तुमचं मन जास्त मौल्यवान आहे. जर हे शब्द थोडेसे जरी मनाला लागले असतील तर हा व्हिडिओ लाईक करा. कदाचित अजून कुणाचं मन शांत होईल. आज तुमचं मन जड आहे का? कमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहा, शांत. आपण सगळे एकटे नाही आहोत. अशाच मनाला शांत करणाऱ्या सुविचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इथे गोंगाट नाही, फक्त शांती आहे. हा व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा जिला आज शांततेची गरज आहे. इथपर्यंत ऐकत असाल तर स्वतःसाठी एक लाईक नक्की करा. जर तुम्हाला माझे पुढील व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.